हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे नाती आंबट गोड. आज आहे मंगळवार. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले सकाळचे 7:45 आणि माझा चालू आहे इथं स्वयंपाक. चहा वगैरे झाली सगळ्यांची. आंघोळ केल्याशिवाय आमच्या इथं कोणी चहा घेतच नाही. मी इथं सुक्की हरभऱ्याची डाळ बटाटा बनवणार आहे. अगोदर जिरे मोहरी टाकली आणि नंतर 2 मीडियम साईजचे कांदे टाकले, ते छान प्रकारे परतून घेतले आणि इथं 3 मी बटाटे टाकले मीडियम साईजचे, छान प्रकारे परतून घेऊया. आज जायचं आहे मला माहेरी. खूप दिवस झाले काही गेलेच नव्हते. आता 2-3 दिवसासाठी जाणार आहे. इथं आपले बटाटे
परतून झाले.
अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा मी घरगुती काळं तिखट वापरले. 1 वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, ती पण टाकून देऊया आणि छान प्रकारे असं मिक्स करून घेऊया. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. याच्यामध्ये गरम पाणी टाकले 1 ग्लास भरून. आता याला छान असं शिजू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर झाकण ठेवून देऊ. एका साईडला तेल ठेवते गरम होण्यासाठी, कारण की साबुदाणा पापड तळायचे त्याच्यामुळे. हे साबुदाणा पापड कसे बनवायचे हे तुमच्यासोबत मी शेअर केले होते. सासूबाईला करायची पूजा, तर देव न्हाणण्यासाठी पाणी देते आणि सकाळची पूजा ही त्यांच्याकडेच असते. खरं सांगायचं म्हणजे सकाळी काही माझ्याकडून पूजा होतच नाही, कारण की खूप धावपळ असते सकाळी सकाळी, स्वयंपाक वगैरे बनवणं, कपडे वगैरे. आणि चला तर आता इथं आपलं तेल पण तापलं आहे. माहेरी जायचं म्हटलं तर सासूबाईचा संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवून ठेवला आहे. संध्याकाळी काही बनवायचं काम नाही त्यांना. 2-3 दिवसासाठी जाणारे म्हटल्यावरती त्यांना डब्बा लावून दिला आहे मेसचा. आणि हे बघा अशा प्रकारे इथं पापड रेडी झाले. हे झाडाचे ताजे ताजे केशर आंबे आहे आणि झाडाचेच आणले हे डायरेक्ट तोडून. तर आपल्या इथं झाडं वगैरे नाही आहे, तर विकत आणले हे तोडून. 5-6 घरी ठेवले आणि बाकीचे पूर्ण मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. जेवण वगैरे झाले आणि फरशा वगैरे मी पूर्ण साफ करून घेतल्या आहे. आणि कधी पण जाताना मी पूर्ण काम हे आवरूनच जात असते. त्यांना पण गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, उठा बसायला खूप त्रास होतो. मी तोपर्यंत पॅकिंग करून ठेवते. अजून एका रूमची पण फरशी बाकी आहे माझी पुसायची. आणि तिकडं चालू आहे ACचं काम, कारण की सासूबाईच्या रूममधली AC खराब झाली होती. खूप दिवस झाले तिची सर्व्हिसिंग केलीच नव्हती, तर आता काढली सर्व्हिसिंगसाठी. थंडी हवाच मारत नव्हती ती. चला तर तुम्हाला दाखवते मी. बघा ह्या रूममध्ये किती राडा झाला आहे तो. आता हे पूर्ण आवरून निघावं लागन. माहेरी जायचं म्हटलं तर रात्रभर काही झोपच आली नाही मला आणि सकाळी पण खूप लवकर उठले होते मी. तुम्हाला पण होतं का असं, रात्री झोप येत नाही माहेरी जाताना, कधी जाईन कधी नाही असं होऊन जातं. तर इथं माझं पूर्ण काम वगैरे झालं आहे आता फायनल. आणि आता मी निघाले. इथं आईला दही वगैरे जे जे आईला आवडतं ते घेतलं सोबत. कधी पाऊस येत नाही आणि आज जायचं म्हटलं तर इतका पाऊस चालू झाला आहे ना, काय सांगू. आम्ही इथं पत्राखाली थांबून घेतलं आहे, कारण की पावसामुळे काही गाडी चालवताच येत नव्हती. चला तर आपण भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.